हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली. दीपाली रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाला चालणारी अगदी मऊ आणि मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. त्यासाठी मी एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा छान धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पाणी निथळून घ्यायचं आहे आणि यामध्ये साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि छान दोन तास आपल्याला दोन तास त्यापेक्षा तुम्ही जास्तही ठेवू शकता, पण दोन तास हा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर छान दोन तास झालेला बघू शकता. हा साबुदाणा छान भिजलेला आहे. तुम्ही इथे जर सकाळी साबुदाणा खिचडी करत असाल तर रात्री भिजवला तरी हरकत नाही. छान साबुदाणा भिजलेला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तीन चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल करून छान चिरून घेतलेला आहे आणि ह्याला परतून घ्यायचं आहे. बटाटा इथे मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. बटाटा इथे आपल्याला मऊसूद होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला हे बटाटा तेलामध्ये शिजवायला वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण इथे साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. साधारण साधारण एक जर वाटी साबुदाणा असेल तर थ्री फोर्थ कप आपल्याला किंवा अर्धा कप आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, जे आपण साबुदाण्याची उसळ करणार आहोत ती मोकळी होते, त्यामुळे इथे शेंगदाण्याचं प्रमाण पण अगदी मोजून घ्यायचं आहे. छान आता मिक्स केलेला साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूटाचं आपण साबुदाणा टाकलेला आहे. छान मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं सतत हे परतून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे सुरुवातीला मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. उपवासाला तुम्ही साधं मीठ खात नसेल तर सेंधव मीठ टाकलं तरी हरकत नाही. त्यानंतर हे आपल्याला कोथिंबीर आणि मीठ एकजीव करून घ्यायचं आहे साबुदाण्यामध्ये. त्यानंतर एखादा मिनटं अजून परतून घ्यायचं आहे. छान दोन तीन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. शक्यतो साबुदाणाची उसळ करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जर साबुदाणा करतो ना, सतत त्याला दोन दोन मिनिटांनी परतून पाहायचं आहे. त्यामुळे साबुदाणा कुठे लागणार नाही, चिटकणार नाही. त्यानंतर इथे मी झाकण ठेवून देणार आहे. तीन ते चार मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत ताट ठेवायचं आहे. परत दोन मिनटं होऊ द्यायचे आहे. परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे साबुदाण्याची खिचडी शिजवून घ्यायची आहे. बघा किती मोकळी अशी आणि अगदी मऊसूद आणि लुसलुशीत मोकळी पण अशी आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर मी अजून कोथिंबीर टाकलेली आहे वरून, छान चव येते. त्यामुळे जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. उपवासालाही या पद्धतीने खिचडी नक्की ट्राय करा. आणि हो, ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा किती छान मोकळी अशी सुटसुटीत आणि मऊ आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.